नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयापुढे काल एक घटना घडली. पतीच्या निधनानंतर पत्नीने सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मागितल्याच्या वादातून नणंद आणि भावजईच्या नातेवाईकांमध्ये काल न्यायालयाच्या भागामध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाल्याचा प्रकार गुरुवारी घडला. सरकारवाडा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की एका महिलेच्या पतीचे 6 महिन्यापूर्वी निधन झाले आहे. तिने न्यायालयात सासरच्या मालमत्तेमध्ये हिस्सा मिळावा यासाठी केस दाखल केली होती. मात्र सासरकडील मंडळी हिस्सा देण्यास तयार होत नसल्याने महिलेच्या नातेवाईकांमध्ये वाद सुरू झाला आणि गुरुवारी न्यायालयात तारीख असताना दोन्ही कुटुंबामध्ये वाद झाला. वाद इतका एकोपाला गेला की न्यायालय आवारातच दोन्हीकडील नातेवाईक एकमेकांना समोरासमोर भिडले. पुरुषामध्ये फ्रीस्टाईल हाणामारी सुरू असताना दुसरीकडे नणंद आणि ईदवा भावजईमध्ये हाणामारी सुरू झाली. दोघांनी एकमेकांच्या झिट्ट्या पकडून खाली पाडले. हाणामारीला उग्र स्वरूप येण्याची शक्यता असल्याने काही वकिलांनी, नागरिकांनी सोडवण्याचा अतोनात प्रयत्न केला. मात्र दोन्ही कुटुंबीय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर सरकारवाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना बघून शांत होतील असे वाटत असताना दोन्ही गटातील महिला व पुरुष पोलिसांना न घाबरताच एकमेकाच्या समोर, पोलिसांच्या समोरच शिव्याची एकमेकाला लाखोली वाहत होते. पोलिसांनी संशयितांना शांत करण्याचा प्रयत्न केला. काय तक्रार आहे ती पोलीस ठाण्यात देण्यास सांगत न्यायालय आवारातून बाहेर जाण्यास सांगितले. काही प्रमाणात वाद मिटला, मात्र न्यायालयाबाहेरही एकामेकांना शिवीगाळ सुरू होते. एका गटाने तक्रार केली तर दुसऱ्या गटाने संध्याकाळपर्यंत तक्रार केली नव्हती, अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी दिली. दरम्यान या घटनेमुळे बघणाऱ्या नातेवाईकांचे चांगलेच मनोरंजन झाले. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये ही जी हाणामारी आहे ही टिपली. दोन्ही कुटुंबामध्ये वाद सुरू असताना बघणाऱ्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला नाही, तर आपल्या मोबाईलमध्ये हे सर्व छायाचित्रीकरण केलं आणि हे छायाचित्रीकरण सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेलं आहे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, CBS Nashik परिसरातून.